SHJ Smart Teaching चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत राबवला जाणारा कृती कार्यक्रम कसा आहे, त्याचा कालावधी काय आहे, अपेक्षित अध्ययन क्षमता काय आहेत, कृती कार्यक्रम कोणासाठी व कसा तयार करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. हा आहे 5 मार्च 2025चा निपुण भारत अभियानाअंतर्गत कृती कार्यक्रम राबवण्यासाठीचा GR. राज्यात शैक्षणिक गुणवत्ता विकासासाठी वेळोवेळी शैक्षणिक कार्यक्रम लागू करण्यात आले आहेत. संदर्भ 2 अन्वये राज्यात निपुण भारत अंतर्गत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान अभियान लागू करण्यात आले आहे. संदर्भ 3 अन्वये निपुण भारत अंतर्गत सुधारित लक्ष्य देण्यात आलेली आहेत. राज्यात जेव्हा नवीन शैक्षणिक धोरण 2020 जाहीर झाले, त्यानंतर प्राथमिक स्तरावर सर्वात आधी सुरू होणारा उपक्रम म्हणजे FLNचा उपक्रम. NEPच्या प्राथमिक स्तरावर FLNची अंमलबजावणी सर्वात आधी सुरू झाली. FLN प्रभावी पद्धतीने करण्यासाठी संपूर्ण देशात 27 ऑक्टोबर 2021 रोजी निपुण भारत अभियान सुरू झाले. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020नुसार प्राथमिक स्तरावर 2026-27पर्यंत पायाभूत व भाषिक गणितीय कौशल्य प्राप्त करण्यास सर्वोच्च प्राधान्य देण्यात आले आहे. त्यातील प्राथमिक शाळांमध्ये पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान साध्य करणे ही शिक्षण व्यवस्थेची सर्वोच्च प्राथमिकता असेल. ही अगदी प्राथमिक अध्ययन आवश्यकता म्हणजे मूलभूत पातळीवरील वाचन, लेखन आणि अंकगणित आधीच साध्य केली तरच हे उर्वरित धोरण विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त ठरेल. हे विधान अतिशय महत्त्वाचे आहे. राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान प्राप्त करण्यासाठी त्वरित एक अभियान राबवून त्याची राज्यामध्ये अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. यासाठी या अभियानात विद्यार्थी, पालक, शाळा, शिक्षक, समाज व शासकीय यंत्रणा या सर्वांनी समन्वयाने पुढाकार घेऊन राज्यातील सर्व विद्यार्थ्यांच्या भावी शिक्षणाचा पाया मजबूत करणे गरजेचे आहे. राज्यातील न्यास व असर सारख्या सर्वेक्षणांमध्ये शैक्षणिक प्रगतीबाबत जी स्थिती दर्शवण्यात आली आहे, त्यात बदल घडवून आणण्यासाठी लक्ष केंद्रित कामकाज करणे खूप आवश्यक झाले आहे. यात आपल्यात मुलांच्या मूलभूत पातळीवरील वाचन, लेखन, गणन या गोष्टींवर खूप काम करणे आवश्यक आहे. भारत सरकारने निपुण म्हणजेच National Initiative for Proficiency in Reading with Understanding and Numeracy अंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्याने इयत्ता दुसरीपर्यंत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान सन 2026-27पर्यंत प्राप्त करण्याचे लक्ष्य निर्धारित केले आहे.
त्यामुळे इयत्ता दुसरीतील किंवा त्यापेक्षा वरच्या वर्गातील ज्या विद्यार्थ्यांनी अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त केल्या नाहीत, त्यांनाही त्या प्राप्त करण्याची उचित संधी उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. म्हणजेच आपल्या वर्गात जे विद्यार्थी आहेत त्यापैकी 75% विद्यार्थ्यांना या सर्व क्षमता 30 जूनपर्यंत प्राप्त करून देणे हे या अभियानाचे अंतिम उद्दिष्ट असेल. तसेच वर्गातील 100% विद्यार्थ्यांना 100% अध्ययन क्षमता प्राप्त करणे अपेक्षित आहे, परंतु नियंत्रणाबाहेरील प्रशासकीय आणि टेक्निकल असे प्रॉब्लेमचा विचार करता इयत्ता दुसरी आणि पाचवीच्या प्रत्येक वर्गातील किमान 75% विद्यार्थ्यांनी या कृती कार्यक्रमाअंतर्गत अपेक्षित सर्व अध्ययन क्षमता प्राप्त करणे असे ध्येय या अभियानाअंतर्गत निश्चित करण्यात आलेले आहे. हा कृती कार्यक्रम स्वयं अर्थसहाय्यित व विना अनुदानित शाळा व तुकड्यांव्यतिरिक्त राज्यातील सर्व व्यवस्थापनांच्या सर्व माध्यमांच्या दुसरी ते पाचवीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी लागू राहील आणि इयत्ता सहावी ते आठवीच्या शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना या कार्यक्रमामध्ये ऐच्छिक स्वरूपामध्ये सहभाग घेता येईल. या विद्यार्थ्यांना प्रथम भाषा व गणित या विषयासाठी कृती कार्यक्रमासाठी ठरवून देण्यात आलेल्या अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त होण्यासाठी उपाययोजना करणे फार आवश्यक आहे. या कृती कार्यक्रमाचा कालावधी 5 march 2025 ते 30 जून 2025 असा राहील. यासाठी वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना ठरवून दिलेल्या कौशल्यांमधील अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त असल्याची पडताळणी करायची आहे. या क्षमता विद्यार्थ्यांना प्राप्त होण्यासाठी शिक्षकांनी शालेय वेळेतच काही उपाययोजना करायच्या आहेत आणि यासाठी जर शाळेव्यतिरिक्त काही वेळ देणे आवश्यक असेल किंवा सुट्टीचा कालावधीचा सदुपयोग करणे गरजेचे असेल, तर अशावेळी संबंधित शाळेचा मुख्याध्यापक, शिक्षक, पालक यांनी त्या त्या वेळेचं योग्य नियोजन करायचं आहे. यासाठी मुख्याध्यापकांनी शिक्षकांना आवश्यक ती सर्व मदत करायची आहे. या कृती कार्यक्रमादरम्यान येणारा सुट्टीचा कालावधी, या कालावधीमध्ये जर आपल्या वर्गातील किंवा शाळेतील काही विद्यार्थी अपेक्षित अध्ययन क्षमतांमध्ये मागे राहत असतील, तर या सुट्टीच्या कालावधीमध्ये ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने त्यांच्यापर्यंत पोचून त्या अध्ययन क्षमता विद्यार्थी वेळेत प्राप्त करतील यासाठी प्रत्येक शिक्षकांनी प्रयत्न करायचा आहे आणि याचे ठोक पुरावे आपल्या संग्रहात ठेवायचे आहेत. या कृती कार्यक्रमानुसार जे विद्यार्थी या कार्यक्रमाअंतर्गत अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त करतील, त्यांना शालेय वेळापत्रकानुसार त्यांचा अभ्यासक्रम होईल याकडे शिक्षकांनी लक्ष द्यायचे आहे. कृती कार्यक्रमासाठी अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त झालेल्या विद्यार्थ्यांचे वेळोवेळी स्वतंत्र गट तयार करायचे आहेत. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक क्षमतेनुसार गट तयार करून गटाची गरज ओळखून साधनसामग्री त्यांना पुरवायची आहे. जसे जसे विद्यार्थी या कृती कार्यक्रमासाठी अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त करतील, तसा प्रगतीचा अहवाल चावडी वाचन व गणन कार्यक्रमात सादर करावा, ज्यात या कृती कार्यक्रमासाठी अपेक्षित प्रगती खात्रीपूर्वक गाठलेल्या विद्यार्थ्यांची प्रगती सर्वांनी दर्शवावी. इयत्ता दुसरीचे पाचवीच्या वर्गातील वर्गनिहाय किमान 75% विद्यार्थी या कृती कार्यक्रमाअंतर्गत अपेक्षित सर्व अध्ययन क्षमता प्राप्त करतील याची खात्री प्रत्येक शिक्षकांनी करायची आहे. या कृती कार्यक्रमाच्या सुरुवातीला वर्गातील सर्व विद्यार्थी व त्यांना अध्यापन करणारे शिक्षक यांची नोंदणी विद्या समीक्षा केंद्रच्या माध्यमातून मुद्दा क्रमांक 6च्या आदेशान्वये मुख्याध्यापकांद्वारे ऑनलाईन स्वरूपात करण्यात येईल. अध्ययन क्षमता पडताळणीची नोंद या कृती कार्यक्रमासाठी अपेक्षित स्तरनिहाय अध्ययन क्षमता नमूद केलेल्या स्वरूपात शिक्षकांनी करून ठेवावी आणि नंतर विद्या समीक्षा केंद्रच्या माध्यमातून देण्यात आलेल्या संकेतस्थळ बॉट वर नोंद करावी. 30 जून 2025 पर्यंत या कृती कार्यक्रमाअंतर्गत ज्या विद्यार्थ्यांचा अपेक्षित अध्ययन क्षमता स्तर प्राप्त झाला आहे, त्यांची या विषयाची नोंद आणखीन कोणतीही नोंद करण्याची आवश्यकता राहणार नाही. कृती कार्यक्रम राबवताना ज्या विद्यार्थ्यांना अपेक्षित अध्ययन स्तर प्राप्त झाला नाही, त्या विद्यार्थ्यांचं 20 मार्च, 5 एप्रिल, 20 एप्रिल, 20 मे आणि 15 जून यावेळी बॉटवर नोंदी करण्यात याव्यात. याची शेकडेवारी, आकडेवारी शाळा, केंद्र आणि बीट, तालुका आणि जिल्हानिहाय सर्वांसाठी जाहीर करण्यात येईल. कृती कार्यक्रम सुरू झाल्यानंतर 30 जून 2025 पर्यंत शिक्षकांनी आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांचे मूल्यांकन करून अपेक्षित विद्यार्थ्यांनी या कृती कार्यक्रमासाठी अपेक्षित क्षमता जेव्हा प्राप्त केल्या असतील, त्याचवेळी विद्या समीक्षा केंद्राच्या माध्यमातून देण्यात आलेल्या संकेतस्थळावर या कार्यक्रमाचे उद्दिष्ट साध्य झाल्याचे घोषित करावे. हे घोषित करत असताना विद्यार्थ्यांनी संपादित अध्ययन क्षमता संदर्भात कोणतीही चुकीची माहिती भरली जाणार नाही याची शिक्षकांनी काळजी घ्यावी. मे महिन्यात सुट्ट्या मिळाव्यात यासाठी एप्रिल महिन्यापर्यंतच घाईत याविषयी घोषित करू नये किंवा एकदा घोषणा केल्यानंतर असे विद्यार्थी मागील टप्प्यावर येणार नाहीत याचीही दक्षता सर्व शिक्षकांनी घ्यावी. शिक्षकांनी अध्ययन स्तर घोषित केल्यानंतर प्रत्येक वर्गाला पर्यवेक्षीय यंत्रणेमार्फत त्वरित भेट देऊन विद्यार्थी, शिक्षक व शाळेचे कौतुक करण्यात यावे. भेटीचा अहवाल त्याच दिवशी पर्यवेक्षीय यंत्रणेने समीक्षा केंद्राच्या माध्यमातून देण्यात आलेल्या संकेतस्थळावर नोंदवावा. अनुपस्थित विद्यार्थ्यांचे दुसऱ्या दिवशी किंवा विद्यार्थी ज्या दिवशी शाळेत उपस्थित असतील त्या दिवशी पर्यवेक्षीय यंत्रणेमार्फत पुन्हा प्रत्यक्ष भेट देऊन कौतुक करण्यात यावे. अशा विद्यार्थ्यांच्या उपस्थितीबाबत शिक्षक संबंधित पर्यवेक्षीय यंत्रणेस कळवतील याची खात्री मुख्याध्यापकांनी करावी. या कार्यक्रमाअंतर्गत कालावधीनंतरही केल्या जाणाऱ्या शाळा व वर्गभेटीत या मुद्द्यांचा जाणीवपूर्वक विचार करण्यात येणार असल्याने विद्यार्थ्यांच्या अध्ययनक्षमता संपादवणूक संदर्भात शिक्षकांनी अद्ययावत राहावे. ज्या वर्गासाठी उपरोक्तप्रमाणे स्वयंघोषणा विद्यासमीक्षा केंद्र वर संबंधित शिक्षकांनी केलेली नाही, त्या वर्गावर कृती कार्यक्रमाव्यतिरिक्त स्थानिक किंवा राज्य पातळीवरील कोणताही उपक्रम राबवण्यात येऊ नये. या कालावधीत दर 15 दिवसांनी गाव पातळीवर चावडी वाचन व गणन कार्यक्रम राज्यस्तरावरून नेमून दिलेल्या तारखांना आयोजित करावा. यात गावातील नागरिक, पालक यांना आमंत्रित करावे. 1 मे 2025च्या ग्रामसभेमध्येही चावडी वाचन व गणन सादरीकरण आयोजित करावे. या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक वेळी विद्यार्थी कशा प्रगतीने प्रगती करत आहेत याचा अहवाल मुख्याध्यापकांनी सादर करावा. अपेक्षित अध्ययनक्षमता प्राप्त न झालेल्या विद्यार्थ्यांना योग्य प्रकारे प्रोत्साहन मिळेल याबाबत शिक्षक आणि मुख्याध्यापक, पालक सर्वांनीच दक्षता घ्यावी. या प्रशिक्षणाच्या साखळीत अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन या प्रशिक्षणाकडे सर्वांचे लक्ष वेधण्यात येत आहे. या प्रशिक्षणातून शिक्षकांना आपल्या वेळेचे व्यवस्थापन वेगळ्या पद्धतीने करण्यासाठी पुढील 6 पायऱ्या सुचवण्यात आल्या आहेत. विद्यार्थ्यांना स्वतः शिकण्यास प्रेरित करणे, विद्यार्थ्यांना शिकण्यास आव्हान देणे, अध्ययनपूरक कृती उपक्रम राबवणे, विद्यार्थ्यांच्या जिज्ञासुवृत्तीचा सन्मान करणे, विद्यार्थ्यांच्या शिकण्यात तंत्रज्ञानाचा उपयोग करणे आणि विद्यार्थ्यांनी स्वतःच्या शिकण्याची गती वाढवणे. विहित कालावधीत या अपेक्षित अध्ययन स्तर गाठणाऱ्या शाळा व शिक्षकांना प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात येईल. उत्कृष्ट कामकाज करणारे क्षेत्रीय अधिकारी यांनाही प्रमाणपत्र देण्यात येईल. पुढील व्हिडिओत बघूयात प्रत्येक वर्गाच्या अध्ययन क्षमता आणि या अध्ययन क्षमता स्तर निश्चित करण्यासाठी प्रश्नपत्रिका कशा प्रकारे असाव्यात. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.